सर्वांना नमस्कार. पितामह भीष्म भाग 2. पौत्र. अंबिकेला एक मुलगा झाला. तो जन्मतः आंधळा होता. त्याला धृतराष्ट्र म्हणत. अंबालिकेलाही एक मुलगा झाला. त्याचे नाव पांडू. धृतराष्ट्राचा विवाह गांधारीशी झाला. तिला 100 मुलगे व एक मुलगी झाली. हे पुढे कौरव म्हणून ओळखले जाऊ लागले. धृतराष्ट्र सर्वात मोठा भाऊ होता, पण तो जन्मतः आंधळा असल्यामुळे भीष्माने पांडूला राजसिंहासनावर बसविले. पांडू फार काळ जिवंत राहिला नाही, तेव्हा धृतराष्ट्र सिंहासनावर आला. त्यांच्या देखरेखीखाली पांडव मोठे झाले. भीष्माने कौरव व पांडव यावर सारखे प्रेम केले. सुप्रसिद्ध आचार्य द्रोण व कृप यांच्याकडून ते धनुर्विद्या शिकले. अर्जुन द्रोणांचा आवडता शिष्य झाला. भीम, दुर्योधन गदायुद्धात पारंगत झाले. भीम हा शक्तीने बलवान होता, म्हणून दुर्योधन भीमाचा व अर्जुनाचाही मत्सर करी. त्याच्या मत्सराचे आणखी एक कारण होते. द्रौपदी स्वयंवराच्या वेळी दुर्योधन हजर होता. तिला प्राप्त करण्याच्या स्पर्धेत तो अयशस्वी झाला होता. धनुर्विद्येच्या स्पर्धेत अर्जुनाने द्रौपदी मिळविली होती. ह्या कारणामुळे दुर्योधन द्रौपदीचाही मत्सर करीत असे. भीमाचे तर नावही त्याला विषासारखे वाटे. कौरव पांडवांमध्ये अशी कटुता पाहून भीष्म फार दुःखी होता. ते या दोघांना वेगवेगळे ठेवू पाहत होते, जेणेकरून त्यांच्या आपसात गंभीर स्वरूपाचे भांडण होणार नाही. पांडवांना शांततेत राहता यावे म्हणून त्यांनी पांडवांना इंद्रप्रस्थास ठेवले आणि युधिष्ठिराकडे राज्याचा अर्धा भाग सोपवून दिला. दुर्योधन आणि त्याचे भाऊ जुनी राजधानी हस्तिनापूर येथून आपले अर्धे राज्य करू लागले. युधिष्ठिर खूप लोकप्रिय झाला. त्याने भगवान श्रीकृष्णाच्या मदतीने राजसूय यज्ञ केला. त्यामुळे दुर्योधन पांडवांचा अधिकच मत्सर करू लागला. कशाही प्रकारे तो पांडवांना नष्ट करू पाहत होता. ह्या कामासाठी त्याने आपला मामा शकुनी ह्यांचा सल्ला घेतला. उघडपणे पांडवांशी युद्ध करणे कठीण होते. युधिष्ठिरास द्यूत खेळण्याचा शौक होता. शकुनीने सल्ला दिला की युधिष्ठिरास द्यूत खेळण्यास आमंत्रण देऊन त्याला त्यात हरवावे. द्यूतास प्रारंभ झाला. युधिष्ठिर एकामागून एक डाव हरत गेला. पणाला लावलेली प्रत्येक गोष्ट तो हरला. आपली धन, दौलत, हिरे, जड जवाहीर आणि आपले सर्व राज्य तो हरवून बसला. आपल्या भावंडांनाही त्याने गमावले. स्वतःच पणाला लावून आपणही हरला आणि शेवटी आपली पत्नी द्रौपदीही त्याने गमावून टाकली. द्यूत जिंकल्याच्या खुशीत दुर्योधन फार वेडा झाला. मोठ्याने विकट हास्य करीत तो गर्जना करू लागला. भर सभेत त्याने द्रौपदीचे लज्जाहरण करण्याचा प्रयत्न केला. भीमाने चवताळून सिंहगर्जना केली की जर कौरवांनी आपली कपटनीतीची वर्तणूक बदलली नाही तर दुर्योधन व दुःशासन यांना मी ठार करीन.
भीष्म, द्रोण, धृतराष्ट्र व गांधारी या सर्वांनी पांडवांना मुक्त करण्यातच दुर्योधनाचे हित आहे असा सल्ला दिला. मोठ्या अनिच्छेने दुर्योधन कबूल झाला. पांडव इंद्रप्रस्थाला परत पोहोचले. काही काळ सुखशांतीत लोटला, परंतु आपल्या वडिलांवर दबाव आणून युधिष्ठिराला पुन्हा एकदा द्यूत खेळण्यास निमंत्रण देण्याची संमती मिळवली. यावेळीही दैवाने युधिष्ठिराला मदत केली नाही. पुन्हा युधिष्ठिर द्यूतात सर्व काही गमावून बसला. द्यूतातील पणाप्रमाणे पांडवांचे सर्व राज्य दुर्योधनाला मिळाले. इतकेच नव्हे तर 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास पांडवांना भोगावा लागला. या अज्ञातवासात जर कोणी पांडवांना ओळखले तर त्यांना पुन्हा वनवास आणि अज्ञातवास भोगावा लागेल असे ठरले. पांडव शब्दाचे सच्चे होते. ईश्वरावर त्यांची असीम श्रद्धा होती. भगवान श्रीकृष्ण त्यांचा सहाय्य करता होता. त्याच्या बळावरच अनेक संकटांशी यशस्वी सामना देत त्यांनी 13 वर्ष पूर्ण केली. परंतु तरी देखील कौरवांनी त्यांना त्यांचे राज्य परत दिले नाही. पांडवांनी भगवान श्रीकृष्ण व इतर स्नेही यांच्याशी सल्लामसलत केली. दुर्योधनाकडे जाऊन राज्य परत करण्याविषयी त्याचे मन वळवायचे. जर त्यात यश आले नाही तर नाईलाजाने युद्ध करावे असे ठरले. भगवान श्रीकृष्णाने पांडवांचे प्रतिनिधित्व करायचे मान्य केले. दुर्योधनाच्या दरबारात भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाच्या दरबारात पोहोचले. दुर्योधनाने भीष्म, द्रोण, परशुराम, कृपाचार्य वगैरे श्रेष्ठींना निमंत्रण केले होते. त्याच्या विश्वासातली शकुनी, कर्ण, दुःशासन वगैरे मंडळी देखील उपस्थित होती. भगवान श्रीकृष्णांनी दुर्योधनाला उचित सल्ला दिला. ते म्हणाले, कौरवेश्वर दुर्योधना, ह्या प्रसंगी कदाचित माझ्या सल्ल्याचे महत्त्व तुला पटणार नाही, परंतु नंतर मात्र त्याचे औचित्य तुझ्या लक्षात आल्याखेरीज राहणार नाही. पांडवांना त्यांचे राज्य ताबडतोब परत द्या. ते तुमचे भाऊबंद आहेत. त्यांच्याशी ममत्वाचे संबंध ठेवा आणि सुखात राहा. युद्धात लाखांनी प्राणहानी होते व अनेक विपत्ती सहन कराव्या लागतात. त्यात सर्वांचा नाश ओढवेल. हे भाषण ऐकताना दुर्योधन आपल्या मिशांना पीळ देत होता, छद्मीपणाने हसत होता. त्याने श्रीकृष्णाला गर्विष्ठपणे उत्तर दिले, श्रीकृष्णा, शेवटी तू गायी चारणारा एक गुराखी ठरलास. पांडवही अनिकेत आणि भिकारी. त्यामुळे तुमची आपसात मैत्री असणे स्वाभाविकच आहे. माझा एक एक शब्द नीट लक्षात देऊन ऐक. एक सुईच्या अग्रावर राहील इतकी देखील जागा मी पांडवांना देणार नाही. आम्हाला समेटाची गरज नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी युद्धात जिंकून आपले राज्य मिळवावे. भीष्म हे कौरवांचे व पांडवांचे आजोबा होते. ते अनुभवी, वयोवृद्ध. आपापसातले हे वैर नष्ट करण्याची त्यांनी पूर्णपणे शिकस्त केली. ते म्हणाले, दुर्योधना, श्रीकृष्णाचा सल्ला मानावाच हेच योग्य. पांडवांना त्यांचे राज्य परत कर. युद्धात ना तुझे कल्याण ना लोकांचे. धृतराष्ट्र, गांधारी, परशुराम या सर्वांनी दुर्योधनाला हाच सल्ला दिला, पण त्याने कोणाचेही ऐकले नाही.
अखेर युद्ध अटळ ठरले. कौरवांचे नेतृत्व. पांडवांची सेना कुरुक्षेत्रावर पोहोचली. दुर्योधनानेही आपल्या सल्लागारांना एकत्र केले. भीष्म, द्रोण, कर्ण, कृप, शकुनी, दुःशासन वगैरे सर्व जमले व त्यांच्याशी सल्लामसलत सुरू केली. द्रोणाचार्यांनी योग्य तो सल्ला दिला. ते म्हणाले, दुर्योधना, पांडव शक्तिशाली आहेत. त्यांच्याजवळ अफाट सेनादल आहे. त्या सर्वांपेक्षा अधिक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना प्रभूच्या आशीर्वादाचे पाठबळ आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः त्यांच्याबरोबर आहेत. त्यांना पांडव प्राणाहून प्रिय आहेत. आमच्या रक्षणार्थ भीष्माचार्य आहेत. ते आम्हा सर्वात ज्येष्ठ आहेत. त्यांना सेनानी करण्यात यावे. द्रोणाचार्याच्या सल्ल्यानुसार दुर्योधनाने भीष्माला सेनापतीपद प्रदान केले. गर्वोन्मत्त होऊन त्याने घोषणा केली, आमची सेना पांडवांपेक्षा मोठी आहे. भीष्माचार्य त्या सेनेचे नायक आहेत. आता आम्हाला ईश्वराचे देखील भय नाही. पांडवांनी आता जंगलात परत जावे हेच उत्तम. भीष्माची बरोबरी कोणीच करू शकत नाही. भीष्माला सेनापतीपद मिळालेले पाहून कर्णाला राग आला. म्हणाला, तुम्हा लोकांना वेड लागले आहे काय? भीष्म धर्मशिक्षण देऊ शकतात, परंतु त्यांची कातडी आता ढिली झाली आहे. त्यांचे दात पडले आहेत, मिशा पांढऱ्या झाल्या आहेत, त्यांची मान डुगडुगते आहे, खांदे झुकले आहेत. अशी व्यक्ती आपला मुख्य सेनापती आहे हे पाहून जग आपल्याला हसणार नाही काय? या दुर्बळ भीष्मांना तुम्ही मारूच इच्छित असाल तर त्यांना शत्रूच्या हाती देण्याची काय आवश्यकता? माझ्या धनुष्याचा टणत्कारच त्याकरिता पुरेसा आहे. हे ऐकून द्रोण क्रोधित झाले. त्यांनी गरजून म्हटले, कर्णा, आपली जीभ आवर. यौवनाच्या भरात अशा प्रकारचे बरळणे बरे नव्हे. तुला काय वाटते की तू भीष्माचार्यांची बरोबरी करू शकतोस? ते कुरुवंशाचे कुलपती आहेत, आपल्यात सर्वात श्रेष्ठ आहेत. हे ऐकून पितामह भीष्म उभे राहिले. त्यांनी अतिशय विनयपूर्वक शपथ घेतली की मी जर रोज सूर्यास्तापूर्वी 10,000 लोकांचा युद्धात वध केला नाही तर मी नावाचा भीष्म नव्हे. जर मी श्रीकृष्णाला युद्धात सुदर्शन चक्राचा प्रयोग करायला भाग पाडले नाही तरी मी भीष्म हे नाव लावणार नाही. ज्याच्या ध्वजावर प्रत्यक्ष हनुमान आहे अशा अर्जुनाच्या रथाला मी मागे लोटले नाही तरीही भीष्म नावावर माझा अधिकार उरणार नाही. कर्णाच्या बाष्कळ उद्गारात तिळमात्र अर्थ नाही. ही प्रतिज्ञा ऐकून जमलेल्या जनसमुदायाने भीष्माचार्यांचा विजय असो असा उद्घोष केला. परंतु कर्ण मात्र जोपर्यंत भीष्म जिवंत आहे तोपर्यंत मी युद्धात भाग घेणार नाही असे म्हणून निघून गेला. भीष्म प्रतिज्ञा पूर्ण झाली. भीष्माचे सैन्य 11 अक्षौहिणी होते. एका अक्षौहिणीत 21,870 हत्ती, 21,870 रथ, 65,810 घोडे आणि 1,09,350 पायदळ असते. कुरुक्षेत्रावर त्याची पांडवांशी सेनेशी टक्कर झाली. युद्धाचा आरंभ होण्यापूर्वी युधिष्ठिराने भीष्मांना नमस्कार केला व त्यांचा आशीर्वाद घेतला. स्वतः कृष्ण अर्जुनाचे सारथी बनले. घनघोर युद्ध झाले. 2 दिवस रोज भीष्माचार्यांनी सूर्यास्तापूर्वी 10,000 सैनिकांचा वध केला. तिसऱ्या दिवशी अर्जुनाने भीष्माशी लढाई केली व त्यांचे बाणांचा वर्षाव केला. हे पाहून भीष्म म्हणाले, तू प्रत्यक्ष परमेश्वराकडून धनुर्विद्या शिकला आहेस, होय ना? प्रत्युत्तर म्हणून त्यांनीही अर्जुनावर बाणांचा वर्षाव केला. अर्जुनाने केलेल्या बाणांचा प्रतिकार करणे भीष्मांना कठीण जाऊ लागले. त्यांनी विचार केला की ह्याचे कारण अर्जुनाजवळ भगवान श्रीकृष्ण आहेत. अर्जुनाला श्रीकृष्णांपासून दूर केले पाहिजे. भीष्मांनी परशुरामांकडून मिळवलेला बाण काढला व भगवान श्रीकृष्णांवर सोडला. तो भगवान श्रीकृष्णाच्या मस्तकात शिरला. श्रीकृष्णांनी हातांनी ओढून तो बाण बाहेर काढताच रक्ताची कारंजी उडाली व श्रीकृष्ण त्यात न्हावून निघाले. विश्वाचा विनाश करणाऱ्या रुद्राप्रमाणे त्यांचा अवतार दिसू लागला. ते क्रोधित झाले. त्यांनी रथावरून खाली उडी घेतली. त्यांच्या हातात चक्र होते. ते गरजत होते, मी भीष्माचा वध करणार. श्रीकृष्णाने आपण युद्धात हाती शस्त्र घेणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती, ती ते विसरून गेले. हे पाहून भीष्म जराही विचलित झाले नाहीत. उलट ते अधिकच प्रसन्न झाले. त्यांची इच्छा पूर्ण झाली. श्रीकृष्णाला हातात चक्र घ्यायला लावीन ही प्रतिज्ञा त्यांनी पूर्ण केली होती. भीष्म आपल्या रथातून उडी मारून खाली उतरले. त्यांनी हातातील धनुष्यबाण फेकून दिला व ते श्रीकृष्णाची स्तुती करू लागले. त्यांनी हात जोडून म्हटले, हे भगवान, आपल्यासमोर मी लहान मुलासमान आहे. आपण माझ्या अपराधाबद्दल मला क्षमा करावी. मी आपला भक्त आहे. आपण माझ्यावर नाराज का होता? आपल्या हातून माझा वध झाला तर मी स्वतःला धन्य समजेन, कारण त्यामुळे मला मोक्षप्राप्ती होईल. या प्रभू, त्वरेने पुढे या. त्यांची भक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले. त्यांनी चक्र परत घेतले व ते परत रथावर आरूढ झाले. अशा प्रकारे भीष्माने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. 9 दिवसापर्यंत असे घोर युद्ध सुरू राहिले. भीष्मांनी पांडवांच्या सैन्यात हाहाकार माजवला. पांडवांची अपरिमित हानी झाली. विजयाच्या सर्व आशांवर त्यांनी पाणी सोडले. युधिष्ठिर निराश झाला. त्याने श्रीकृष्णाचा सल्ला घेतला. श्रीकृष्णाने त्याला सांगितले की विजय मिळवायचा मार्ग स्वतः भीष्माचार्य सांगू शकतील. त्या रात्री गुप्तपणे भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरास भीष्माकडे घेऊन गेले. युधिष्ठिराने भीष्माचार्यांच्या पायावर लोळण घेतली. त्याने म्हटले, आजोबा, आपण माझे आप्तस्वकीय आहात. आम्ही आपणावर विजय मिळवू शकत नाही. आता ही गोष्ट देवाच्याही अधीन नाही. आतापर्यंत आम्ही किती सैनिकांचे प्राण गमावले ह्याची काही गणती नाही. मी आपल्याला प्रार्थना करतो की आपण आम्हाला विजयी होण्यास मदत करावी. धर्माच्या विनंतीचे समर्थन करून भगवान श्रीकृष्णांनी म्हटले, महामना, कौरव आणि पांडव दोघेही आपले स्वकीय आहेत.
आपणच पांडवांचे पालनपोषण करून त्यांना लहानाचे मोठे केले आहे. ते सद्गुणी व न्यायप्रिय आहेत. त्यांनी आपल्या वचनाची पूर्ती केलेली असली तरी दुर्योधनाने त्यांचे राज्य परत दिले नाही. आता पांडवांचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य ठरते. भीष्माला हे चांगल्या प्रकारे माहीत होते की श्रीकृष्ण पांडवांच्या पक्षाचे आहेत. कौरव दुष्ट अन्यायी आहेत आणि श्रीकृष्ण त्यांचा निश्चितपणे नाश करणार आहेत. कौरवांच्या बाजूने केवळ भीष्माचा देह होता, मनाने ते पांडवांच्या बाजूने होते. ते दुर्योधनाच्या दरबारी होते, त्यामुळे त्याच्या बाजूने लढणे त्यांना भाग होते. पांडव न्यायप्रेमी होते व सद्गुणी होते. त्यांना भीष्माची पूर्णपणे सहानुभूती होती. त्यांना मदत करणेच उचित होते. ते म्हणाले, माझ्या मुला, ज्यावेळेस दुर्योधनाने भगवान श्रीकृष्णाचा सल्ला धुडकावला त्यावेळेसच त्यांना नाश निश्चित झाला. तुमचा विजय निश्चित आहे. तुम्ही माझ्यासमोर शिखंडीला उभे करा. मी माझे धनुष्यबाण फेकून देईन, लढणार नाही. शिखंडी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून जिच्याशी विवाह करायला मी ठामपणे नकार दिला होता ती अंबाच आहे, हे भीष्म पूर्णपणे जाणून होते. ती भीष्मांचा सूड घेऊ इच्छित होती. तिने त्यासाठी शंकराची आराधना करून आपण भीष्माचा वध करू शकू असे वरदान मिळविले होते. भीष्माचार्यांचा वध करण्यासाठी तिने पुन्हा जन्म घेतला होता. भीष्म शिखंडीला पुरुष मानित नव्हते. एका स्त्रीशी युद्ध करणे त्यांना मान्य नव्हते. 10व्या दिवशी अधिक घनघोर लढाई झाली. शत्रुपक्षाला भीष्म साक्षात मृत्यूच भासत होते. अर्जुनाने भीष्माशी सामना दिला. लढाई तीव्रतेने सुरू झाली तेव्हा पूर्णपणे शस्त्रास्त्राने सज्ज होऊन शिखंडी भीष्मासमोर उभा ठाकला. त्याला पाहताच भीष्माने तात्काळ आपले धनुष्यबाण फेकून दिले. अर्जुनाच्या बाणांमुळे ते आधीच अशक्त झाले होते, त्यामुळे ते जमिनीवर कोसळले. परंतु त्यांच्या शरीराचा जमिनीला स्पर्श झाला नाही. अर्जुनाला धन्यवाद देत म्हटले, मला एक उशी हवी आहे. मला बाणाचीच उशी देण्यात यावी. अर्जुनाने वृद्ध भीष्माचे मस्तक वर उचलून जमिनीवर एक बाण मारला व त्यावर त्याचे मस्तक अलगद ठेवले. तोपर्यंत दुर्योधन, कर्ण, कृप आणि कौरवांचे इतर सैनिक धावतच भीष्माच्या शय्येजवळ पोहोचले. त्याच्याजवळ युधिष्ठिर, भीम हेही उभे होते. भीष्मांना तहान लागली. त्यांनी थोडे पाणी मागितले. दुर्योधनाने आपल्या सेवकास पाणी आणण्यास सांगितले. मोठ्या कष्टाने भीष्म स्मित करीत म्हणाले, पुत्रा, मला हवे असलेले पाणी हे नव्हे. यानंतर त्यांनी अर्जुनाकडे पाहिले. अर्जुनाला त्यांची इच्छा तात्काळ समजली. त्याने जमिनीत खोलवर एक बाण मारला. तो जमिनीत खोल रुतला. निर्मळ थंड पाण्याची एक धार भूमीतून वर उसळली आणि भीष्माच्या मुखात पडली. पृथ्वीच्या पोटातून निघालेली धारा दुसरी काही नसून पवित्र गंगा मातेचेच जल होते. आपल्या प्रिय पुत्राची, भीष्माची तहान भागविण्यासाठी ती बाहेर आली होती.
भीष्मांना आपल्या आईची उपस्थिती जाणवली. त्या बाणांच्या शय्येवर त्यांना जणू काय आपल्या आईच्या मांडीवरच झोपलो आहोत असे वाटले. भीष्मांनी वळून दुर्योधनाकडे पाहिले आणि ते म्हणाले, मुला, आपला हट्ट सोडून दे. युधिष्ठिराबरोबर तह कर आणि पांडवांबरोबर बंधुभावाने सुखात राहा. दुर्योधनाने भीष्माचा सल्ला मानला नाही. इकडे शरशय्येवर भीष्म पडलेले असताना तिकडे युद्ध सुरूच होते. द्रोण, दुःशासन सगळे युद्धात पडले. दुर्योधनाचा अंत झाला. भीमाच्या गदेने त्याची मांडी चक्काचूर झाली. भीष्म इच्छामरणी होते. त्यांनी उत्तरायणाचा पुण्यकाळ येईपर्यंत वाट पाहायचे ठरवले. अशी समजूत आहे की उत्तरायणाच्या काळात भगवान विष्णूच्या निवासस्थानाचे वैकुंठाचे दरवाजे उघडे असतात. पृथ्वीवरून मुक्त होणाऱ्या आत्म्याला श्री भगवंताचे दर्शन मिळते. युधिष्ठिराच्या डोक्यावर राजमुकुट ठेवण्यात आला. श्रीकृष्णाविषयी आदर व्यक्त करून आशीर्वाद घ्यायला धर्मराज भीष्माजवळ पोहोचले. त्यांनी भीष्माचार्यांच्या चरणांना स्पर्श केला. आशीर्वाद देऊन भीष्माने अत्यंत प्रसन्न चित्ताने भगवान श्रीकृष्णाकडे पाहत म्हटले, जेथे भगवान श्रीकृष्ण आहे तेथे धर्म, सदाचार सदा वास करतो आणि ज्याच्याजवळ धर्म आहे त्याचाच विजय होतो. स्वामी, माझा आपणाला नमस्कार असो. आपण त्रैलोक्याचे नाथ आहात. मला ह्या जीवनाचा उबग आला आहे. धर्माच्या विजयामुळे मी प्रसन्न आहे. आता मी सुखाने मरेन. उत्तरायण सुरू झाले आणि भीष्माचा आत्मा भगवंताच्या चरणी विलीन होण्यासाठी निघून गेला. महामुनी व्यासांनी संस्कृतमध्ये महाभारत रचले. त्यात त्यांनी भीष्माची उत्कृष्ट व्यक्तिरेखा रेखाटली आहे. महाभारत वाचून आपण सर्वांनी भीष्माचार्यांचे अनुकरण केले पाहिजे. धन्यवाद.